नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, gk वाली Madam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi sevika, Paryavekshika, Mukhysevika या परीक्षेमध्ये येणारी जीवनसत्वावर आधारित काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, पेलाग्रा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर आपले ऑप्शन आहे ए जीवनसत्व बी थ्री नायसिन, बी जीवनसत्व बी ट्वेल्व, सी जीवनसत्व ए, डी जीवनसत्व सी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे जीवनसत्व बी थ्री नायसिन, म्हणजे ऑप्शन ए या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. जीवनसत्व डीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर आता खाली ऑप्शन दिलेले आहेत A rickets, B scurvy, C beriberi, D pellagra. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए रिकेट्स. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. अतिशय थकवा आणि हाडांचे विकार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतात? तर आपले ऑप्शन आहे ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व के आणि डी जीवनसत्व ई. तर आपले उत्तर आहे जीवनसत्व डी. जीवनसत्व डीच्या कमतरतेमुळे थकवा आणि हाडांचे विकार जाणवतात. आता त्यानंतरचा प्रश्न, जीवनसत्व बी सिक्सची कमतरता कोणत्या प्रकारच्या समस्यांना कारणीभूत ठरते? तर आपले ऑप्शन आहे ए त्वचेचे विकार, बी रक्ताच्या पेशींचा अभाव, सी हाडांचे विकार, डी डोळ्यांचे आजार. तर आता आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए त्वचेचे विकार. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे बेरीबेरी होतो? तर आपले ऑप्शन आहे ए जीवनसत्व बी I thiamine, बी जीवनसत्व बी ट्वेल्व, सी जीवनसत्व ए, डी जीवनसत्व सी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए जीवनसत्व बी वन थायमिन. जीवनसत्व बी वन थायमिन या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा आजार होतो. आता त्यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न, जीवनसत्व केच्या कमतरतेमुळे कोणती समस्या उद्भवते? तर आपले ऑप्शन आहे ए हाडांची कमकुवतपणा, बी रक्तस्राव थांबत नाही, सी डोळ्यांचे विकार आणि डी त्वचेचे विकार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी रक्तस्राव थांबत नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, जीवनसत्व ईच्या कमतरतेमुळे कोणते नुकसान होते?
ए केस गळणे, बी त्वचेचा कोरडेपणा, सी मांसपेशींची कमजोरी, डी डोळ्यांची दृष्टी कमी होणे. जीवनसत्व ईच्या कमतरतेमुळे मांसपेशींची कमजोरी होते. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, कोणत्या जीवनसत्वामुळे हिमोग्लोबिन वाढते? तर ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व सी, जीवनसत्व बी ट्वेल्व आणि जीवनसत्व डी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे जीवनसत्व बी ट्वेल्व. बी ट्वेल्व या जीवनसत्वामुळे हिमोग्लोबिन वाढते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे कोणती समस्या निर्माण होते? तर ऑप्शन आहे जीवनसत्व डीची कमतरता, बी जीवनसत्व सीची कमतरता, सी जीवनसत्व एची कमतरता, डी जीवनसत्व बीची कमतरता. तर उत्तर आहे ऑप्शन ए जीवनसत्व डीची कमतरता. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, जीवनसत्व सीची कमतरता कोणत्या आजाराला कारणीभूत ठरते? तर आपले ऑप्शन आहे A scurvy, B rickets, C pellagra, D beriberi. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए स्कर्वी. जीवनसत्व सीची कमतरता स्कर्वी या आजाराला कारणीभूत ठरते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, कोणते जीवनसत्व गर्भवती महिलांसाठी फायदेशीर आहे? तर आपले ऑप्शन आहे ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व D, C folic acid B nine, D जीवनसत्व ई. तर उत्तर आहे C folic acid B nine. आता त्यानंतरचा प्रश्न पहा, हाडांच्या घनतेसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर ऑप्शन आहे ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व के आणि डी जीवनसत्व ए. तर आपले उत्तर आहे बी जीवनसत्व डी. हाडांच्या घनतेसाठी जीवनसत्व डी आवश्यक आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया, दूध कोणते जीवनसत्व पुरवते? तर आपले ऑप्शन आहे ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व ए, डी जीवनसत्व बी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी जीवनसत्व डी. आपल्याला दुधापासून जीवनसत्व डी मिळते. डोळ्यांसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व बी ट्वेल्व, जीवनसत्व सी, जीवनसत्व के. ऑप्शन ए जीवनसत्व ए हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, त्वचेसाठी कोणते जीवनसत्व फायदेशीर आहे?
तर ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व ई, जीवनसत्व सी, जीवनसत्व के. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे जीवनसत्व ई. रक्तातील लोहतत्व वाढवण्यासाठी कोणते जीवनसत्व उपयुक्त आहे? तर आपले ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व सी, जीवनसत्व ई, जीवनसत्व के. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी, जीवनसत्व सी. आता पुढचा प्रश्न, वाढत्या वयात हाडे टिकवण्यासाठी कोणते जीवनसत्व उपयोगी आहे? तर ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व डी, जीवनसत्व सी, जीवनसत्व ई. तर उत्तर आहे ऑप्शन बी, जीवनसत्व डी. आता पुढचा प्रश्न, रक्ताभिसरणासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? तर ऑप्शन आहे जीवनसत्व सी, जीवनसत्व के, जीवनसत्व बी ट्वेल्व आणि जीवनसत्व ए. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे जीवनसत्व बी ट्वेल्व. रक्ताभिसरणासाठी जीवनसत्व बी ट्वेल्व हे अतिशय महत्त्वाचे आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न, दूध आणि अंडी कोणते जीवनसत्व पुरवतात? तर ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व डी, जीवनसत्व सी आणि जीवनसत्व के. तर उत्तर आहे जीवनसत्व सी. दूध आणि अंडी यापासून कोणते जीवनसत्व मिळते? तर जीवनसत्व सी. आता पुढचा प्रश्न, ऊर्जेसाठी कोणते जीवनसत्व उपयुक्त आहे? तर ऑप्शन आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी आणि जीवनसत्व डी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे जीवनसत्व बी हे ऊर्जेसाठी अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.